नमस्कार मंडळी, आज आम्ही करणार आहे चुलीवर घाटी मसाला. चुलीवर भाजून घेणार आहे. त्यासाठी आम्ही चुलीला पोतेरा दिला आहे असा. आता आम्ही त्याला हळदी कुंकू लावते. अशा प्रकारे हळदी कुंकू लावून मी आता चूल पेटवते. चुलीवर कढई ठेवली, त्याच्यात तेल ओतते मी आता. तेल चुलीवर तापाय ठेवलंय, त्याच्यात हिंग टाकलंय.
बरं झालं.
हिंग आणि हळकुंड एकत्र भाजायचं. एका पाटीत जिरं घेतलंय, ते भाजायचं नाही, असंच टाकायचं आहे. आमच्या आत्ते सगळा मसाला भाजायला लागलेत. हळकुंड कसं फुगलं पाहिजे, पूर्ण लाल लाल झालं पाहिजे. हळकुंड आणि हिंग भाजून घेतलंय. खोबरं भाजायला लागलेत आत्या. पहिल्यांदा हळकुंड आणि हिंग भाजलाय, आता खोबरं भाजायचं. खोबरं एवढं पिशवी भरून भाजणार आहेत. त्याच्यानंतर काय भाजायचं आत्या?
7 किलो ते फुलं भाजले, दालचिनी, लवंग,
ही लाल फूल, ही तेजपत्ता, दालचिनी, तीळ, हे काय आहे, लवंग, मोहरी, मेथी आणि मिरं आणि हे चक्री फूल आणि खसखस.
मेथी
ही खसखस आहे, ती पण भाजून घ्यायची. ही मोठी विलायची आहे, मोठी विलायची ही भाजायची. आणि हे काळं काळं फूल आहे, हे सगळं भाजून घ्यायला लागलेत आत्या. फक्त आपल्याला जिरं भाजायचं नाही, जिरं असंच टाकायचं आहे. ही हळकुंड आणि हिंग भाजून घेतलाय. आता त्या खोबरं
तळून घेतलाय,
भाजायला लागल्यात.
तळलाय म्हणून सांग.
खोबरं भाजायला लागल्यात. आता खोबरं भाजतील. असं एक एक करून सगळा मसाला भाजून घ्यायचा. जिरं तेवढं भाजायचं नाही. हे धन आहेत, हे धन लास्टला भाजायचं आहे. लाल खरपूस होस्तोवर भाजायचं आहे ना. मी त्यावर कांदा आणि हे लसूण सोलून घेते. ह्या मिरच्या वाळत घातल्यात. 7 किलो मिरच्या आहेत, त्याला तेल लावून उन्हाला लावल्यात वाळायसाठी.
असा आवाज आला पाहिजे मिरच्यांचा. खडखडीत वाळलेल्या आहेत ह्या मिरच्या. हा लसूण फोडून घेतलाय, देशी लसूण आहे हा. पूर्ण फोडून अशा पाकळ्या केल्यात. आता मी ह्याला तेल लावून उन्हात ठेवणार आहे. तेल लावून असं उन्हात ठेवलं की ह्याच्या पाकळ्या सगळ्या मोकळ्या होतात. जरा आपटायचा आणि पाकडून घ्यायचा, लगेच ह्याच्या पाकळ्या निघतात. असं तेल लावायचं आणि उन्हात ठेवायचं. वाळत घातलाय असं लसूण. इथे मी 4 किलो कांदा घेतलाय, तो मी आता कापते. 7 किलोला 4 किलो कांदा हे प्रमाण बरोबर आहे. 4 किलो कांदा घेतला होता, त्याचा कापून हा 3.5 किलो झाला आहे हा कांदा. आता हा कांदा तेलात भाजणार आहे, तर तेलात शिजवणार आहे. हा कांदा वाळवायचा नाही, वाळवून काही काही लोकं तळतात, पण जे असा कांदा चिरून पूर्ण तेलात शिजवला, पूर्ण शिजवायचा, मग त्याची चव खूप छान लागते. आम्ही असाच कांदा तेलात शिजवून घेतोय. मला मसाले भाजण्याचा व्हिडिओ पूर्ण करता आला नाही, कारण आम्हाला 12 वाजेपर्यंतच हीच सगळा मसाला भाजून डंगावर द्यायचा आहे. त्यामुळे मी बाहेर कांदे चिरते आणि आत्या आतमध्ये मसाला भाजतात आहे. इथे सगळा मसाला भाजून झाला आहे. मेथी, तेजपत्ता सगळं भाजलं आहे. हे खोबरं आहे, धनं भाजायला लागलं आत्या. धनं भाजून घ्यायचं. आत्याने असं खमंग हा गरम मसाला सगळा भाजून घेतलाय. जिरं तेवढं भाजलं नाही, बाकी सगळा मसाला भाजलाय. हे बघा, ही खोबरं आहे. ही कांदा आता भाजायला लागला. कांदा भाजून झाला, पूर्ण लाल झाला की मग त्याच्यात तेल ओतायचं. कांदा पूर्ण चॉकलेटी होईपर्यंत शिजवून घेतलाय तेलात. साधारणतः एक अर्धा किलो तेल लागलंय कांदा शिजवायला. पूर्ण कांदा तेलात शिजवायचा. हे बघा, पांढरा कांदा पूर्ण चॉकलेटी होस्तोर शिजवायचा. भाजलेला सगळा मसाला मी एका डब्यात भरते. हे डंगावर घेऊन जायचं आहे, डब्यात भरून देणार आहे. एवढा डबा भरून गरम मसाला झाला आहे. हे कांदा आहे भाजलेला, शिजवला आहे पूर्णपणे तेलामध्ये. आणि हे खोबरं आहे, हे पण खरपूस भाजलं आहे.
एवढ्या मिरच्या आहेत. ह्या मिरच्या 7 किलो आहेत. हा एवढा मसाला आहे, गरम मसाला. हा कांदा, ह्याच्यात खोबरं आहे, लसूण आत्या बाहेर सोलायला लागल्यात. आता हा मसाला जाऊन डंगावर जाऊन कुटून आणणार आहेत. आता कुटून आणल्यावरच तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवते. डंगातनं चटणी कुटून आणली. हे बघा, हा डबा भरला आहे आणि हा कांदा भरून दिलेला, हा पण डबा भरला आहे. कमी पडले म्हणून ह्या पिशवीत एवढी चटणी झाली आहे. याच्यामध्ये 6 किलो मीठ, मोठं मीठ टाकून कुटून दिले. लाल भडक अशी चटणी झाली बघा. तुम्ही पण अशी चटणी करता का? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.